आषाढी एकादशी निमित्ताने राष्ट्रवादीतर्फे तुळशी व फराळाचे वाटप. शहर अध्यक्ष सदाशिव पाटील यांनी केले कार्यक्रमाचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट अंबरनाथ शहराच्या वतीने आषाढी एकादशी निमित्ताने शहरातील नागरिकांना साबुदाणा खिचडी, फराळ व तुळशीचे रोप वाटपाचा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील मोतीराम पार्क येथील मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील व माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील यांनी केले होते. आषाढी एकादशी निमित्ताने विधिवत पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली व हजारो भक्तांना तुळशीचे रोप, खिचडी व फराळाचे वाटप करून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार, विनोद शेलार, राजू सूर्यवंशी, बाळासाहेब पाटील, व्यंकटेश नायडू, चेतन जाधव, जगन पाटील, विकास पार्टे, सुनील सूर्यवंशी, लता इंगळे, सदन कालीबाग, मनीष मोरे, अण्णा पाटील, बंटी भालेराव यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आषाढी एकादशी निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर मोतीराम पार्क या विभागात भाविकांसाठी उपासाचं फराळ ठेवलेले, त्याच्यामध्ये खिचडी, केळ्याचा प्रसाद आहे, वेफर आहे आणि आषाढी एकादशी निमित्त सर्व वारकऱ्यांना, पांडुरंगांच्या भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट यांच्या वतीने अंबरनाथ शहराध्यक्ष सदाभाऊ पाटील यांच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्व भाविक भक्तांसाठी या ठिकाणी आम्ही अ, खिचडीचा प्रसाद, वेफर, केळ्याचा प्रसाद तसेच सर्व वारकरी भक्तांसाठी या ठिकाणी तुळशीचे रोपटं या ठिकाणी आम्ही देण्यात आलेलं आहे. तरी सर्व भक्तांना आषाढी एकादशीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा.
सालाबादप्रमाणे यावर्षीही आषाढी एकादशी निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष श्री सदामामा पाटील तसेच माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील यांच्या वतीने आज मध्यवर्ती कार्यालय मोतीराम पार्क येथे खिचडी व फलाहार उपवासाच्या निमित्ताने वाटप करण्यात आलेला आहे. तसेच एक तुळशीचं रोप देऊन आज इथे एकादशी साजरी करण्यात आलेली आहे. पंढरपुरात गेलेल्या सर्व भाविकांना तसेच समस्त मा- माऊली चरणी प्रार्थना करणाऱ्या, नतमस्तक होणाऱ्या सर्व भाविकांना आज आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.